Shri Swami Samarth, Jaishankar. बावीस सप्टेंबरपासून आपले शारदीय नवरात्र सुरू होत आहेत. आपल्या कुलदेवीची आपल्याला जमेल तशी सेवा या नवरात्रामध्ये करायची असते. प्रत्येकाकडे घटस्थापना होतेच असं नाही आहे, प्रत्येकांकडे घट बसतात असेही नाही आहे. कुणी कुणी अखंड दिवाही लावतात. पण या नवरात्रामध्ये आपल्याला आपल्या आई भगवतीची, आपल्या कुलदेवीची काय सेवा करता येईल ज्याने आपल्या कुलदेवीची कृपा आपल्यावर नक्कीच राहील. या नवरात्रामध्ये आपण सगळेच दुर्गा सप्तशतीचे पाठ करतात. जे जमेल तसं, ज्यांना जमेल त्या पद्धतीने दुर्गा सप्तशतीचे पाठ केले जातात. कुणी चौदा पाठ करतं, कुणी सात करतं, कुणी पाच करतं. प्रत्येकाच्या क्षमतेनुसार, प्रत्येकाच्या वेळेनुसार आपण आपल्या कुलदेवीची, आपल्या भगवतीची सेवा ही करतच असतो. पण या नवरात्रामध्ये खरंच जर आपल्याला दुर्गा सप्तशतीचे चौदा पाठ करायला जमले तर आपल्याला नवचंडी केल्याचं पुण्य प्राप्त होत असतं. आपल्या स्वामींच्या केंद्रामध्ये दुर्गा सप्तशती ग्रंथाचं जे पुस्तक मिळतं ना, ते खूप साध्या सोप्या भाषेमध्ये आहे आणि केंद्रामध्ये सामूहिक पाठही केले जातात. ज्यांना शक्य असेल त्यांनी केंद्रात सामूहिक पाठही करावेत. आणि आपल्याला संकल्पयुक्त सेवा करायची असेल तर ती साहजिकच आपल्याला आपल्या घरात आपल्या देवासमोर किंवा जे ज्यांच्याकडे घटस्थापना होत असेल त्याच्यासमोर ही सेवा नक्कीच करावी. कुलदेवीचा आशीर्वाद असणं आपल्याला अत्यंत गरजेचंच असतं. आणि दुर्गा सप्तशतीचं ग्रंथ हा इतका सुंदर आहे, वाचताना ते शब्द उच्चारताना साक्षात आई भगवती असल्याचा अनुभव येत असतो, तो आभास जाणवत असतो. पण सध्याच्या या धकाधकीच्या आयुष्यामध्ये प्रत्येकाला चौदा पाठ करायला जमतात का? पण ज्यांना जमत असेल त्यांनी ते नक्कीच करावं. पण ज्यांना नाही जमत त्यांनी काय सेवा करता येईल? आपल्याला खूप इच्छा असते, आपल्यालाही नवरात्रीमध्ये दुर्गा सप्तशतीचा पाठ करायचा असतो. पण ज्यांना नाही शक्य ना त्यांनी पूर्ण नवरात्रीमध्ये दुर्गा शप दुर्गा सप्तशतीचा एक पाठ नक्कीच करावा. आता हे दुर्गा सप्तशतीचं पारायण किंवा हे पाठ कसे करावेत? मुळातच हा देवी भगवतीचा ग्रंथ अत्यंत पवित्र आहे. ज्या वेळेला आपण संकल्पयुक्त सेवा करत असू त्यावेळेला जर आपण घटस्थापना केली असेल तर त्याच्यासमोर एक पाट किंवा छोटा चौरंग ठेवून त्यावरती लाल वस्त्र ठेवून त्यावरती हा ग्रंथ ठेवावा. जसं आपण गुरुचरित्राचं पारायण करताना गुरुचरित्राची पोथी जसे आपले अध्याय असतात तसे ठेवतो ना, त्याच पद्धतीने आपल्याला सप्तशतीचं पारायण करताना त्या ग्रंथाचं करायचं आहे. सुरुवात करताना जेव्हा आपण ह्या पारायणाला सुरुवात करू, ह्या ग्रंथाच्या पठणाला सुरुवात करू, त्यावेळेला सर्वात आधी आपल्याला स्वामीस्तवन म्हणायचं आहे. त्यानंतर श्री दुर्गा स्तोत्र नामस्तोत्र, देव्या कवचम, अर्गला स्तोत्रम, अथकीलक स्तोत्रम आणि रात्री सुक्तम हे सगळं म्हणून झाल्यानंतर आपल्याला दुर्गा सप्तशतीमध्ये एक ते तेरा अध्याय असतात. रात्री सुक्त म्हणून झाल्यानंतर आपल्याला अध्याय पहिला म्हणजे अध्याय पहिला तर तेरापर्यंत पूर्ण म्हणायचे आहे आणि तेरा अध्याय पूर्ण झाल्यानंतर तंत्रोक्त देवी सुक्त, प्राधानिक रहस्य, वै वैकृतिक रहस्य, मूर्ती रहस्य आणि देव्यापराध क्षमापण स्तोत्र इथपर्यंत म्हणायचं आहे. त्यानंतर आपल्याला एक माळ नवार्णव मंत्राचा जप करायचा आहे. हे सगळं झालं म्हणजे आपलं एक पाठ पूर्ण होत असतो. ज्यांना चौदा पाठ करायचे असेल त्यांनी त्यांच्या नियोजनानुसार दिवसात म्हणजे क घट बसल्यापासून ते हे होईपर्यंत जसं जमेल त्यांच्या वेळेनुसार त्यांनी ते चौदा पाठ पूर्ण करावे. पण ज्यांना जमत नसेल त्यांनी एक पाठ पूर्ण नवरात्रीमध्ये कशा पद्धतीने करायचा, तर तो म्हणजे ज्या दिवशी घट बसणार अस बसतात त्या दिवशी जर शक्य असेल तर त्या दिवशीपासूनच करा, जर नसेल तर दुसऱ्या दिवसापासून आपल्याला सर्वात आधी स्वामी स्तवन, त्याच्यानंतर श्री दुर्गा स्तोत्र नामस्तोत्र, देव्या कवचम, अर्गला स्तोत्रम, कीलक स्तोत्रम आणि रात्रीसुक्तम हे झाल्यानंतर अध्याय पहिला आणि दुसरा हे वाचन करायचं. दुसऱ्या दिवशी परत तेच श्री दुर्गास्तोत्र नामस्तोत्र, देव्या कवचम, अर्गला स्तोत्र, अथ किल कीलक स्तोत्रम आणि रात्रीसुक्तम, त्याच्यानंतर तिसरा आणि चौथा असं करत आपण आपले हे दुर्गा सप्तशतीचे जे एक ते तेरा अध्याय आहेत तसे दोन दोन अध्याय करत आपण नवरात्रीपर्यंत आपला एक पाठ पूर्ण करू शकतो. आणि ज्या दिवशी शेवटचा तेरावा अध्याय येतो त्या दिवशी श्री दुर्गास्तोत्र नामस्तोत्र, देव्या कवचम, अर्गला स्तोत्रम, अथकिलक स्तोत्रम, रात्री सुक्तम आणि आपला शेवटचा तेरावा अध्याय आणि त्यानंतर तंत्रोक्त देवी सुक्त, प्राधानिक रहस्य, वैकृतिक रहस्य, मूर्ती रहस्य, देव्यापराध क्षमापण स्तोत्र हे म्हणायचं आहे. हे सगळं झाल्यानंतर आपला दुर्गा सप्तशतीचा पाठ, एक पाठ हा पूर्ण नवरात्रीमधनं आपल्याकडनं होतो. ही सेवा आपण नक्कीच करू शकतो. आपण चौदा पाठ, सात पाठ, पाच पाठ नाही करू शकत आणि वेळेअभावी नाही करू शकत, कारण का प्रत्येकाला प्रत्येक स्त्रिया घरात असतात असं नाही आहे आणि घरात असणाऱ्या स्त्रियांनाही तेवढाच वेळ असतो असंही नाही आहे, कारण का प्रत्येकाचं कुणाचं एकत्र कुटुंब असतं, त्या एकत्र कुटुंबामध्ये त्या स्त्रियांना, घरात असणाऱ्या स्त्रियांनाही तेवढा वेळ मिळेल असं नाही आहे. प्रत्येकाच्या घरात माणसांची रेलचेल पण असते, त्यामुळेही नाही जमू शकत. कुणाची लहान मुलं असतात, आजारी व्यक्ती असतात, काही स्त्रिया बाहेर कामाला जातात, ह्या सगळ्या गोष्टी असतात. ह्या सगळ्यांमधनं आपली इच्छा आणि आपल्याला आपल्या कुलस्वामिनीची सेवा करण्याची जी इच्छा असते ना, त्या इच्छेसाठी आपण एक पाठ पूर्ण नवरात्रीत अशा पद्धतीने आवर्जून करावा आणि आपल्या कुलदेवीची कुलदेवीचा आशीर्वाद नक्कीच प्राप्त करून घ्या. कारण का आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद, आपल्या आईचा आशीर्वाद आपल्याला नक्कीच असायला हवा. कारण का कुळाची आई असते ती, आपल्या कुळाचं रक्षण करत असते ती. संकल्पयुक्त सेवा करत असाल तर त्याला नियम म्हणजे ब्रह्मचर्याचं पालन. नवरात्र आहे म्हटल्यावर कोणी तर मांसाहार करतच नाही. ब्रह्मचर्याचं पालन, मांसाहार वर्ज्य आणि परान्नवर्ज्य ह्या तीन गोष्टीचं पालन संकल्पयुक्त सेवा करताना आवर्जून करावं. आणि दुर्गा सप्तशती पाठाचं ग्रंथाचं एक पाठ पूर्ण नवरात्रीत नक्कीच करा आणि आपल्या कुलाईचा, कुलदेवीचा, आई भगवतीचा आशीर्वाद नक्कीच प्राप्त करून घ्या. कारण का प्रत्येक अडथळ्यांवरती आपली कुलदेवी, आपली कुलस्वामिनी आपल्यासोबत असते आणि आपल्याला प्रत्येक संकटातनं बाहेर काढत असते. त्यामुळे आई भगवतीची सेवा करा, तिचा आशीर्वाद घ्या. नाही चौदा सात पाच पाठ करायला जमले तर एक दुर्गा सप्तशती ग्रंथाचा पाठ आवर्जून करा आणि आपल्या कुलदेवीला नक्कीच प्रसन्न करून घ्या. श्री स्वामी समर्थ. सर्व मंगल्य मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके Gauri नारायणी नमस्तुते.